जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील धना मेथी बाजारामध्ये पावसामुळे बघा कशा प्रकारे शेतकऱ्यांची धावपळ होते. या ठिकाणी हा जो माल टाकला जातो त्याच्या खाली कागद टाकावा लागतो. सध्या पाऊस असल्यामुळे एकतर कोथिंबीर उपटताना त्याला अधिकचा चिखल येतो आणि त्याच्यानंतर मात्र हा संपूर्ण माल गाडीत भरताना सडून जातोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने या संदर्भामध्ये योग्य उपाययोजना करण्याची गरज आहे. सध्या व्यापारी, शेतकरी यांची देखील अधिकची अडचण होते. पावसामुळे लोकांना अक्षरशः प्लास्टिकचा कागद टाकून त्याच्यामध्ये मेथीची भाजी, शेपू किंवा कोथिंबीर टाकावी लागते. शेतकऱ्यांचे खूप हाल होत आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या संदर्भात योग्य दखल घेईल अशी अपेक्षा आहे. आपल्या सोबत काही मंडळी आहेत. हो, नमस्कार.
योगाची वार्ता घ्या ना.
काय सूचना? सूचना काय?
त्यांना कागद कागद घेऊन खाली टाकायला लागतोय माल पावसाचा.
काय मार्केट कमिटीने काय केलं पाहिजे?
शेड मारलं पाहिजे.
शेड मारलं पाहिजे. दादा, तुमची काय सूचना?
काही नाही, मार्केट कमिटीने थोडं शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज नक्की चांगलं राहिलं असलं तरी योग्य नियोजन होणं अपेक्षित आहे. भाऊ, तुम्ही काय सुचवाल?
मार्केट समितीने शेड उभारलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या आहे ना मालांचं इथं नुकसान होते आणून इथं असं असं गावात माल टाकायचा. शेतकरी 30 दिवस हाताच्या पोटाप्रमाणे मालाला जपतोय. इथं आणून शेतकऱ्यांच्या मालात नुकसान होते. इथं चार चार आडतदार आहे, पण कोणी काही याचं हे नाही घेतलेलं. शेतकऱ्यांच्या मालात नुकसान होते इथं.
सध्या बाजार काय कोथिंबीरीला?
कोथिंबिरी 4 रुपयापासून 15-16 रुपयापर्यंत बाजार आहे.
आणि मेथी?
मेथ्या 5 रुपयापासून 20 रुपयापर्यंत.
शेपू?
शेपा 10, 12, 15, 20 रुपये.
10-15 रुपयाला आहे. सध्या पावसाळी वातावरण आहे, थोडेसे तुमचे हाल होत आहेत, वस्तुस्थिती आहे. लवकरच जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या संदर्भामध्ये योग्य नियोजन करेल अशी अपेक्षा आहे. इथं जर पत्रा शेड मारलं तर लोकांचे म्हणजे शेतकऱ्यांचे असे हाल होणार नाही. आपण आता पाहतोय प्रत्येक ठिकाणी या लोकांनी आपलं भाजी म्हणजे कोथिंबीर किंवा मेथीची भाजी जी विक्रीला आणायला मार्केटमध्ये आणलेली आहे, अशा पद्धतीनं खाली कागद टाकून त्यावर टाकावे लागते आणि त्याच्यावर जरी परत पाऊस आला तर पुन्हा ती झाकून ठेवावी लागत आहे. सभापती संजयराव काळे या संदर्भामध्ये योग्य दखल घेतील आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. आता बघा, याच्या खाली पण कागद टाकलेला आहे. वरून सुद्धा जर पाऊस आला तर सोन्यासारखी कोथिंबीर भिजण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं? आज सध्या शेतकऱ्यांचे खूप हाल आहेत. आपण नुसतं म्हणतो शेतकरी जगाचा पोशिंदा, बळीराजा, परंतु आता ह्या बळीराजाच्या, ह्या अन्नदात्याचं कशा प्रकारे हाल होत आहेत या संदर्भामध्ये नारायणगावचं मार्केटचं कामकाज निश्चित चांगलं आहे, परंतु धना मेथीच्या या लिलावासंदर्भात लोकांचे हाल होत आहेत. याबाबत बाजार समितीचं संचालक मंडळ योग्य प्रकारे काळजी घेईल अशी अपेक्षा आहे. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे लोकांचे खूप हाल होत आहेत. कोथिंबीर, मेथी उपटताना सुद्धा भाजीला खूप चिखल येतो आणि या ठिकाणी पाऊस पडल्यामुळे लोकांचे अक्षरशः हाल होत आहेत. बाजारभाव जरी चांगले मिळत असले तरी या ठिकाणी कोथिंबीर, मेथी टाकायला व्यवस्थित जागा नसल्यामुळे सडण्याचं प्रमाण वाढू शकतं आणि याच्यामुळे बाजारभावावर देखील परिणाम निश्चित होणार आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशी अपेक्षा. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठून आले?
शिंगवे पारगाव.
शिंगवे पारगाव. काय सध्या कोथिंबीरला बाजारभाव?
कोथिंबीरीचे बाजारभाव कालपासून फार रिवर्स झाले.
रिवर्स झाले. त्यात पावसामुळे ह्या अशी परिस्थिती.
पावसामुळे नाही, मालच जास्त आहे आता सध्या.
अच्छा, माल पण जास्त आहे.
माल पण जास्त आहे.
इथं खाली टाकायची पण व्यवस्था नाही.
टाकायची पण व्यवस्था नाही.
चला ठीक आहे, आपण मार्केट कमिटीला निश्चित याबाबतची दखल घेईल अशी अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिलेलं आहे, परंतु या ठिकाणी धना, मेथी, शेपू या जो भाजीपाला आहे तो भाजीपाला ठेवण्यासाठी खाली व्यवस्थित जागा नसल्यामुळे अक्षरशः खाली प्लास्टिकचा कागद टाकावा लागतो आणि त्याच्यावर हे सगळं साठवून ठेवावं लागतंय. अचानक जर पाऊस आला तर विक्रीवर देखील परिणाम निश्चित होतोय. बाजार समिती या संदर्भामध्ये दखल घेईल आणि उपाययोजना करेल अशी अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.